रुपाली, अरे दीदी कुठे आहे रे?
काय हो? ती मंदिरापाशी बसली असं.
त्याला कृपला काय तुला?
अहो ती बसली असेल तिकडे बसू द्या, पण तुम्ही एक काम करा, माझ्या पायातले पैंजण तुटले तेवढे आणायला पैसे द्या, नुसतं कामच ना करून घेऊ.
अरे पैंजण नाही पैसे आहेत काय? ही पेरूची रोपं आणली, झेंडूची रोपं आणली, ठिबक केली, मोटर जाळली तिला बांधून आणली, टाटर धुवून आणलाय. अगं एवढा खर्च झालाय, आता पैसे उरले तेवढे पैंजण आणायला. आणू या झेंडू बिंडूचे पैसे आले ना, मी घेऊन येतो तुला पैंजण. हो.
अहो तुमचं कायमचंच असंच आहे, हे विकले आणून ते विकले आणून, आणि आणि तर नाही तर.
काय गाई?
अगं थोडं खुरपू लागते तर बसली खुशाल जाऊन.
अगं आई, सहलीला जायला पैसे मागितले चार हजार रुपये, तर तू बस तुझ्याच पट्ट्यांचं गारण करीत बसली. मला पट्ट्या नाही, मला पट्ट्या नाही.
अगं दीदी येतोय पप्पाकच पैसे नाही तर चल पुढच्या वर्षी करू, चल खुरपू लाग.
मी नाही खुरपू लागणार पप्पा, मला सहलीला जायचंय.
जा की मग, तुला कोणी थांबवलंय?
आई तर म्हणते तुमच्याकडे पैसे नाही तर.
अरे किती लागते? लगेच फोन पे करतो, दम नंबर सांग.
अहो तुम्ही मला कधी दोन रुपये मागितले तर देत नाही, आणि त्या पोरीने मागितले तर लगेच देता.
अरे तुझे पैंजण आज नाही उद्या येते, पण त्यांची सहल आता पुन्हा होईल का? किंवा त्यांची शाळा पुन्हा तो वर्ग ती सहल पुन्हा त्यांची होणार नाही, म्हणून त्यांना ते पैसे देतो मी सहलीसाठी. कळलं का? पैसे जर उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, झेंडूच्या पैशात, पेरूच्या पैशात, कांद्याच्या पैशात, कशात बी येईल, पण ती सहल आज गेलेला दिवस पुन्हा येणार नाही. आज त्यांचे बघायचे दिवस आहेत ते पुन्हा त्यांना मिळणार नाही, किंवा जो आनंद घ्यायचा तो घेता येणार नाही, की जे शिकायचे ते शिकता येणार नाही. कळलं का?
जाऊ द्या पप्पा, माझी सहल कॅन्सल करा आणि आईला पैंजण आणा.
बघितलं बरोबर, लेकरं किती हुशार आहेत, किती समजदार आहेत लेकरं. तर त्यांना आहे ना राग राग नाही करायचा, त्यांची थोडं कलानी घ्यायचं, सगळं समजतं त्यांना. तुझा बाई सहलीला पैशाचं काही टेन्शन घेऊ नको.
खरंय खरंय, जा बाई दिदे, जा सहलीला जा, आम्हाला तरी कोण तुमच्याशिवाय.